मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
मोटारसायकल चोर स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. धाराशिव जिल्ह्यातील सहा मोटारसायकली गुन्हे उघडकीस. माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव साहेब व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांचे आदेशावरून दिनांक 3/4/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी कासार व पथक हे धाराशिव जिल्ह्यातील अभिलेखावरील गुन्हे उघडकीस आणणे कामी रवाना होऊन कळंब येथे आले असता पथकास गोपनीय बातमीदार यांचे मार्फत माहिती मिळाली की पोलीस ठाणे कळंब हद्दीत एक इसम चोरीच्या मोटारसायकल विकत आहे. प्राप्त माहितीवरून तात्काळ नमूद इसमाचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चोरीच्या मोटारसायकलीबाबत विचारणा केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास विश्वास घेऊन विचारले केले असता त्याने व त्याच्या अन्य एक साथीदाराने चोरून आणलेल्या मोटारसायकली कळंब MIDC परिसरातील निर्जन ठिकाणी लपवून ठेवल्या असल्याचे सांगितले. तात्काळ नमूद ठिकाणी जाऊन शोध घेतला असता एकूण सहा मोटारसायकली मिळून आल्या. धाराशिव जिल्हा गुन्हे अभिलेखी तपासले असता नमूद मोटारसायकली पोस्को कळंब, तुळजापूर, परांडा व शिरढोण हद्दीतील चोरीस गेल्याचे असल्याचे दिसून आले. नमूद इसमास तसेच 2,40,000 रुपयेच्या किमतीच्या एकूण सहा मोटारसायकली ताब्यात घेऊन त्यांना पुढील कारवाईस्तव पोस्टो तुळजापूर येथे हजर करण्यात आले. ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव फारुख तांबोळी, वय 42 वर्षे, राहणार कळंब, जिल्हा धाराशिव असे असून त्याच्याकडून एकूण सहा मोटारसायकली चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून पोलीस त्याचे अन्य साथीदाराचा शोध घेत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना याचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, होका शोकान पठाण, प्रकाश औताडे, जावेद काशी, फरहान पठाण, चापोका डोंगरे यांच्या पथकाने केली आहे. या बातमीचं वृत्त संकलन केलं आमचे प्रतिनिधी प्रतीक वाघे यांनी.